नमस्कार, मी हर्षा लाड. हा मी पैसे, मला हात नाही लावायचा, मी उडी मारणार लगेच. मी उडी मारणार अजिबात नाही. उडी मारू मी मी उडी मारू? मला भेटायचं नाही. वीस वर्ष माझ नाही. तुम्ही जर ह्या ह्या माणसाला जर तुम्ही हात लावलात ना, मी उडी मारणार. हा, मी घरी जाऊन पण विष पिणार. हे पैसे घेऊन आले भीक द्यायला. उमेश वाघ, जॉईंट सीओ म्हाडा. हे भीक, ही भीक घे उमेश वाघ, भीक घे, घे तुझ्या बायका पोरांना कपडे घे. मला हात लावायचा नाही, मी वरनं उडी मारणार. कोण मला मारणार आहे? मला कोण मारणार आहे? घे उमेश वाघ, काय पाहिजे तुला सांग. तुला पैशांचा हारांचा नोट, नोटांचा बंडल. उमेश वाघ भीक घे, गरीब लोकांच्या टाळूवरचं लोणी. उमेश वाघनी वीस वर्ष गरीब लोकांना घरं दिलेली नाहीयेत. त्याचा रेट ह्या उमेश वाघचा रेट ठरलेला आहे. तुम्हाला कुठे रूम पाहिजेत? ह्या उमेश वाघनी म्हाडामध्ये, बांद्रामध्ये, म्हाडाच्या इथे एजंट पाळलेले आहेत. कुठे रूम पाहिजे? एक लाख, दोन लाख, तीन लाख, दहा लाखापर्यंत ह्या उमेश वाघ सीएची पैसे द्यायची एक रक्कम एजंट कडून ठरलेली आहे. वीस वर्ष माझ्याकडे आलेली लोक रूमसाठी फिरतायत आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी स्वतः सीओ साहेब शंभरकर साहेबांना मी भेटले, त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं. मी आंदोलन घेतलं कालपासून, तरी सुद्धा मला कोणी विचारलं नाही. आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पीएशी बोलले. हे तुमचा सगळा भ्रष्टाचाराचा भांडाफोड, सामूहिक सामूहिक आत्महत्या आता सगळ्या महिला करणार. त्या दिवशी तीन तारखेलाच, ते सत्तावीस तारखेला एक महिला उडी मारणार होती तिसऱ्या माळ्यावरून, मी थांबवलं. त्यांना सांगून नाही पटत आहे.
चला, कारण मी खूप त्रासलेली होती स्वतः. सहा महिन्यामध्ये त्या वाघला मी भेटण्यासाठी जाते, माझ्या समोर असून तो मला टाळतोय, समोर असून सांगतोय नाही आहेत म्हणून सांग, उद्धट उत्तर देतोय. मग मी कंटाळून वरिष्ठांकडे गेली. वरिष्ठ तर फक्त शंभरकर साहेब जी करतो हो, हेच त्यांचे उत्तर आहे. करणार काय? सहा महिन्यामध्ये माझं घर दार, माझी बाकीची समाजसेवा सोडून आणि रोज त्या कुटुंबांना इथं घेऊन यायचं. आज मला प्रत्येक जण एक महत्वाचा प्रश्न विचारतो, मग ती कुटुंब किती आहेत? अरे जर सहा महिन्यामध्ये माझा उद्रेक जर एवढा होत असेल, त्यांची वय वाढलेले आहेत, ते म्हातारे झालेले आहेत, दोघं तिघ जण बिचारे ह्या जगातूनच निघून गेलेले आहेत आणि आता त्यांच्या जान जवान मुलांनी आशा सोडली, आमच्या आई वडिलांना काय नाही मिळालं, आम्हाला काय मिळणार? माझा उद्रेक झाला, मला तो नोटांचा हात त्या वाघच्या गळ्यात घालायचा होता. माहित नाही तो वाघ आतमध्ये होता की खरोखर बाहेर होता, मी बोलू शकत नाही ते, पण जर समोर असते ना त्याच्या गळ्यात घातला असं काय झालं असं बघितलं असं पुढे. त्यांचे फोटोज गेले, त्यांचे व्हिडिओज गेलेत, मी पर्सनली त्यांना कळवलेलं आहे, मी त्यांच्या आमदारांशी बोललेले आहे, तरी सुद्धा यांना एवढं कळून सुद्धा आता म्हाडामधून न्याय मिळणार नाही हे मला कन्फर्म आहे. मला आता हायकोर्टामध्ये, उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करावीच लागणार आणि हे सर्वसामान्यांपर्यंत जावं. मी आता एक पोर्टल ओपन करणार आहे ऍडव्होकेटचा सल्ला घेऊन. त्या पोर्टलवरती जे जे बळी गेलेले आहेत म्हाडाचे, कारण मी रोज किती जणांकडे जाऊ ते मला शोधणार, त्या पोर्टलवरती सगळ्या कंप्लेंट्स येणार, सगळ्या भ्रष्टाचार येणार. होऊन जाऊ दे एकदाच महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार ओपन.